मी आज नाश्त्यासाठी झटपट कटलेट बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: पाव किलो बटाटा आणि एक वाटी वाटाणा मी कुकरला शिजवून घेतलेला आहे. चार ते पाच शिट्ट्या दिल्या कुकरला. एक कांदा चिरून घेतलेला आहे. एक चिरलेला बारीक कांदा, आपला कांदा आता बारीक चिरून झालेला आहे. आपला बटाटा वाटाणा दोन्ही शिजलेला आहे. बटाटा सोलून मी मॅश करून घेतलेला आहे. त्यामध्ये आमचूर पावडर एक चमचा, एक चमचा एव्हरेस्टचा गरम मसाला, धना पावडर, जे नम मीठ, थोडीशी हिंग, कस्तुरी मेथी, जिरं पावडर, बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट, हे सगळं एकजीव करून घेणे. त्याचे लांबडे लांबडे गोळे करणे. हे असे मग कटलेटचे लांबडे गोळे करून घेणे आणि मैद्याच्या पाण्यामध्ये असे हे बुडवणे. परत ब्रेडचा चुरा वरून लावणे. आता आपण कटलेट तेलामध्ये तळूया. मंद आचेवरती आपलं तळलेलं आहे ते. बघा, ह्या प्रकारे आपले कटलेट तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून सांगा कशा प्रकारे आपले कटलेट तयार झालेले आहेत ते. धन्यवाद.